नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, माझं नाव Pramod Ranade. आता पार्ट थ्री आहे. P by E discounted no किती असणार आहे discounted P by E in twenty thirty, म्हणजे अजून पाच वर्षांनी. शेअर मार्केट नेहमी तीन ते पाच वर्षासाठीच तुम्हाला करायचं असतं, नाहीतर तुम्ही शेअर मार्केटमध्ये नाही आलात तरी चालेल, कारण तुम्ही कधीतरी येणार आणि कधीतरी म्हणणार की मी लॉसमध्ये आहे आणि मग आता सोडलं शेअर सोडलं शेअर मार्केट. तसं करू नका. मिनिमम तीन ते पाच वर्षासाठी या आणि तुम्ही जर ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये असाल ऑलरेडी आणि तुमचा जर पोर्टफोलिओ निगेटिव्ह असेल आत्ता, तर अजिबात घाबरायचं कारण नाही आहे. Going forward next one or two years it will be hundred percent positive. आणि त्याचा P by E ratio, discounted P by E रेशोचा part three video करतो आहे आपण. आणि आता मी शेअर घेतले ते फक्त मार्केट कॅपिटलायझेशनप्रमाणे नाही घेतले, ते प्रॉफिटेबिलिटी मॅक्सिमम कोणाची आहे ते त्याप्रमाणे घेतले. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये प्रॉफिटेबिलिटीची कशी कशी आहे त्याप्रमाणे घेतलेले आहेत हे शेअर्स. तर state bank, Reliance industries, okay, I C I C I bank, नंतर T C S, O N G C, Coal India, I T C, P F C, Infosys, okay. तर सॉर्ट केलेलं आहे त्यांच्या प्रॉफिटेबिलिटीप्रमाणे दोन हजार न वीस पंचवीसच्या प्रॉफिटेबिलिटीप्रमाणे. आणि गोईंग फॉरवर्ड ह्याचे जे पी बाय ई रेशो आहेत बघा, रिलायन्सचा पी बाय ई रेशो तुम्ही बघितला आत्ता पंचवीस आहे. Going forward it is going to be only twelve point six, okay, पाच वर्षानंतर. का? कारण प्रॉफिटेबिलिटी याची दुप्पट झालेली आहे. ओके, त्रेपन्न हजार कोटीचा प्रॉफिट जो होता दोन हजार वीसला तो आता एक लाख सहा हजार कोटी प्रॉफिटेबिलिटी आहे, म्हणजे जवळजवळ टू टाइम्स प्रॉफिटेबिलिटी वाढलेली आहे. Same thing has happen to State Bank of India. State Bank state बँकेचं तर प्रॉफिट तिप्पट न झालेलं आहे फ्रॉम दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस. त्यामुळे ह्याची पण पी बाय रेशो आहे तो टू पॉईंट नाईन असणार आहे दोन हजार तीसला. आत्ता पण तो स्वस्तच आहे, दहाच्या आतच आहे. आणि आता निघालेला आहे त्याचा ज्या स्टेट बँकेच्या काय म्हणायचं शेअरला इंजिन लागलेलं आहे, डबल इंजिन लागलेलं आहे, त्यामुळे हा शेअरचा आता भाव नऊशेच्या पुढे गेलेला आहे. पण हा नऊशे म्हणजे काहीच नाही हो स्टेट बँकेचा भाव. स्टेट बँकेचा भाव एकोणीसशे असला पाहिजे as of now, based on today's performance. Okay, going forward ह्याचा जर परफॉर्मन्स उद्या पाच वर्षानंतर <clears throat> दोन लाख कोटी प्रॉफिटेबिलिटी झाली जी होणार आहे, okay, at this fifteen percent per C A G R प्रमाणे दरवर्षी पंधरा टक्के जर वाढला तर ऑब्वियसली याचा P by two point nine असणार आहे. याचा rate maybe it can be three thousand from currently nine hundred. All the possibility. बरेचसे शेअर्स पाच पाच वर्ष काहीच करत नाहीत. हिंदुस्थान लेव्हरने जवळजवळ दहा वर्ष काहीच नाही केलं. ओके, त्याचप्रमाणे स्टेट बँकेने गेले तीन चार वर्ष काहीच केलं नाही, त्या कधीतरी तो वाढणारच आहे, तो पुढच्या पाच वर्षात वाढेल. त्यानंतर पुढचा आहे तो I C I C I bank, याचा पण पी बाय आता एकोणीस आहे. Going forward will be only four point nine, <clears throat> cheapest of the no private sector bank maybe. नंतर टी सी एस आत्ता बावीस आहे, गोईंग फॉरवर्ड याचा पी बाय फक्त चौदा असणार आहे based on profitability performance of last five years. याचा प्रॉफिट वाढला किती, बेचाळीसवरनं बेचाळीस हजार कोटीवरनं पासष्ट हजार कोटी झाला. Okay, obviously fifty one point five times याचा प्रॉफिट झाला. त्यामुळे पी बाय याचा पण ट्वेंटी टू भागिले वन पॉईंट फाईव्ह म्हणजे चौदा असणार आहे. ओके, नंतर ओ एन जी सी हे आपण घेतलं पा भाग दोनमध्ये बघितलं. कोल इंडिया सात पॉईंट दोन आत्ता पी बाय आहे, गोईंग फॉरवर्ड याचा P by three point seven असणार आहे, कारण याचं प्रॉफिटेबिलिटी किती वाढले तर वन पॉईंट नाईन टाईम झालेली आहे. ओके, चोवीस हजार कोटीवरनं प्रॉफिट सेहेचाळीस हजार कोटीवर आलं आहे. परत आता कोल इंडिया वाढणार का नाही वाढणार, ओ एन जी सी वाढणार का नाही वाढणार, हे सगळं प्रेडिक्शन आहे. ओके, जर prices oil oil India sorry crude ऑइलचे prices याच रेंजला राहिल्या, ओके, दोन हजार पंचतीसपर्यंत, तर obviously O N G C <clears throat> will not be performing much. But जर सत्तर डॉलर पर बॅरल झाला किंवा सत्तर पंच्याहत्तर डॉलर पर बॅरल झाला मुव्हिंग फॉरवर्ड, तर obviously O N G C share आत्ता घेण्यात खूपच फायदा तुम्हाला होऊ शकतो. Same thing about Coal India. Coal India काय म्हणतात लोक, थर्मल पॉवर स्टेशन आता हळूहळू बंद होणार आहेत, कमी होणार आहे, सोलरचीच जास्त चर्चा आहे, ओके, किंवा हायड्रोची चर्चा आहे किंवा विंड पॉवरची चर्चा आहे, पण थर्मल पॉवर प्लांट हे लागणारच तुम्हाला. ओके, कारण थर्मल पॉवर प्लांट तुम्हाला रात्रीची जी पीक डिमांड असते संध्याकाळची ती नो प्रोव्हाइड करतात. ओके, सोलर पॉवर प्लांट बंद होतात रात्री काय संध्याकाळी पाचपासून. ओके, तेव्हा थर्मल पॉवर प्लांट हे जाणार नाहीत, ते नक्कीच राहणार आहेत. Okay, to cater to the peak demand. दिवसा त्यांना जास्त मागणी नसेल, त्यामुळे कोळशाची आत्ताची चोवीस तास लेट्स भट्टी चालते, ती भट्टी <clears throat> फक्त रात्रीचे तीन चार तासच चालेल, नो डाऊट, त्यामुळे कोळशाची मागणी कमी होईल. पण कोळसा फक्त काय पॉवर प्लांटला लागतो असं नाही, बऱ्याच इतर इंडस्ट्रीमध्ये पण कोळसा लागत असतो. कार्बन ब्लॅकमध्ये लागतो, स्टील प्लांटमध्ये लागतो. प्रत्येक प्लांटमध्ये एक फर्नेस असते, त्या फर्नेसमध्ये कुठ कोणीतरी तुम्ही फर्नेस ऑइल तर जाळताच ना, किंवा कुठलं तरी दुसरं डिझेल जाळता, किंवा काय काही जुन्या कंपन्या अजून कोल पण जाळतात. त्यामुळे कोलची मागणी रिलेटिव्हली कमी होईल, पण अगदीच कमी होईल वगैरे असं काही नाही आहे. Coal is will be forever in the demand, कारण कोलचे बरेच डेरिव्हेटिव्ज है ना आपण यूज करत असतो. कार्बन ब्लॅक त्याच्यासाठी पण कोल लागतोच लागतो. या तर I T C I T सीचे पण पी बाय आत्ता पंचवीस आहे, ती अर्धी होईल, कारण प्रॉफिटेबिलिटी दुप्पट झालेली आहे. नवीन मुलं आणि नवीन जनरेशन काय सिगरेट पित नाही तसं अजिबात नाही. ओके, I T सीला प्रचंड डिमांड आहे सिगरेटला आणि त्यांच्या हॉटेल्सला आणि एफ एम सी जीला. मे बी त्यांचं एटी पर्सेंट जो आत्ता सिगरेटमधनं प्रॉफिटेबिलिटी होते that may reduce to seventy percent, पण they are having backup of F M C G आणि hotel business to maintain the profitability percentage of fifteen percent per annum. Okay, नंतर पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन. आता मग पॉवर फायनान्स कॉर्पोरेशनचा पी बाय आत्ता पाच आहे फक्त गोईंग फॉरवर्ड, आणि याचा चौदा हजार कोटीवरनं थर्टी एट थाउजंड प्रॉफिटेबिलिटी झालेलं आहे जस्ट इन फाईव्ह इयर्स, म्हणजे almost two point seven times profitability वाढले. त्यामुळे ह्याचा पी बाय ई फक्त वन पॉईंट एट असणार आहे गोईंग फॉरवर्ड, हो, Discounted P by E. तर पी एफ सीला काय प्रॉब्लेम आहे? पी एफ सी म्हणजे काय करते, पॉवर फायनान्स कॉर्पोरेशन, जे जे इलेक्ट्रिसिटी रिन्युएबल असेल, थर्मल असेल किंवा electricity in any form, maybe distribution असेल, त्या सगळ्यांनाही फायनान्स करते for their equipment purchase, for the distribution companies, त्यानंतर for expansion for the thermal power plants, for renew renewable energy, for purchasing again the equipment, solar panels आणि इन्व्हर्टर्स एटसेट्रा एटसेट्रा, आणि purchasing maybe the land for the solar panels. तशी पी एफ सीला काहीच मरण नाही. यांच्याकडनं फॉर एव्हर लो लोकल लोन घेणारच आहेत आणि ते परत करणारच आहे. याचा एन पी ए पण खूप कमी आहे, लेस दॅन वन पर्सेंट झाला असेल, मला माहीत नाही, तुम्हाला होमवर्क देतो. ह्याचा एन पी ए बघा तुम्ही. ॲन्युअल जर तुम्ही रिझल्ट जे बघितले पी एन एल, त्याच्यामध्ये इम्पेअर्ड ॲसेट्स म्हणून असतं, that is what is N P A, किंवा खाली पण डिक्लेअर केलेलं असतं एन पी ए किती आहे ते, नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स म्हणजे राईट ऑफ केलेले कर्ज. ओके, नॉन परफॉर्मिंग ॲसेट नाही, राईट ऑफ केलेले कर्ज ते किती आहेत तर लेस दॅन वन पर्सेंट असू शकतात किंवा वन पॉईंट टू पर्सेंट असू शकतात. तर that is in acceptable limit. त्यामुळे पी एफ सी सारख्या शेअरला आत्ता डिमांड का नाही आहे, आर ई सी सारख्या शेअरला आत्ता डिमांड का नाही आहे? आर ई सी पण सेम कॅटेगरीमध्ये आहे. ओके, ही पॉवर प्लांट्सला किंवा रिन्युएबल एनर्जीला <clears throat> finance करते, सप्लाय करते आणि टिपिकली त्यांचं net name net interest margin is two point five to three percent. Okay, म्हणजे सावकारी करतात हे लोक for the infrastructure ना प्रोजेक्ट्स. ओके, आता पी एफ सीला नवीन मॅन्डेट काय आहे तर ते इतर गोष्टींनासुद्धा कर्ज देऊ शकतात, मग रोड्स असेल, एअरपोर्ट्स असेल किंवा अदर इन्फ्रास्ट्रक्चर असेल, apart from power and renewables. Obviously त्यांचं होरायझन त्यांनी एक्सपांड केलेलंच आहे. इरिडाने पण त्यांचं एक्सपान्शन केलेलंच आहे होरायझन. त्यामुळे या फायनान्स कंपन्यांना काहीच मरण नाही आहे. पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग आहे, तुफानी डिव्हिडंड देतात. डिव्हिडंडच तुम्हाला टिपिकली सहा टक्के, स पाच पॉईंट पाच ते सहा टक्के डिव्हिडंड मिळतं ॲन्युअली आणि कॅपिटल अप्रिसिएशन तर वेगळंच वेगळं. गोईंग फॉरवर्ड हा पण शेअर दुप्पट व्हायचे चान्सेस आहेत पुढच्या दोन तीन वर्षामध्ये सुद्धा. इन्फोसिस, ओके, स्टोरी सगळ्यांना माहिती आहे. याचा पण no P by ratio may be बारा असू शकतो गोईंग फॉरवर्ड. ॲक्सिस बँक आपण बघितलं. N T P C, N T P C आत्ता पण पडीक शेअर आहे. ओके, तेरा पॉईंट आठचा आत्ता जो पी बाय आहे तो नऊ होऊ शकतो बेस्ड ऑन is profitability, कारण याची पण प्रॉफिट प्रॉफिटेबिलिटी वाढतीच आहे. एकवीस हजार कोटीचे प्रॉफिट आता बत्तीस हजार कोटी झालेले आहेत. ओके, अनबिलिव्हेबल पण झालेले आहेत, कारण पॉवर डिमांड फॉरेवर वाढते इंडियामध्ये. जेवढे जेवढे लॅपटॉप्स आणि जेवढं जेवढे डिजिटल इंडिया येणार आहे किंवा होणार आहे, किंवा आता तुमचे data centers, data centers are power guzzlers. Okay, त्या इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंटला प्रचंड पॉवर लागतं, त्यामुळे डेटा सेंटरला पण प्रचंड पॉवर लागणार आहे. त्यामुळे एन टी पी सीला काहीच मरण नाही आहे. N T P C is public sector undertaking, fantastic D N A company. Okay, त्यानंतर आहे P N B. P N बीची स्टोरी तुम्हाला सांगितली ऑलरेडी. ही पण एक नंबर टूची बँक आहे. ओके, <clears throat> त्याच्यानंतर union bank, H C L take, Bajaj finance. Bajaj फायनान्सचं बघा, थर्टी एटचा पी बाय बारा होणार आहे, कारण याचं प्रॉफिट प्रॉफिटेबिलिटी वाढले आहे तीनशे टक्के. ओके, आर ई सीची प्रॉफिटेबिलिटी वाढली तीनशे टक्के. त्यामुळे ह्या सगळ्यांचे पी बाय अर्धे होणार आहेत. आत्ता जे पी बाय आहेत त्याच्याहून अर्धे होणार आहेत. ओके, त्यानंतर मारुती बघा तुम्ही, पी बाय will be बारा from thirty five today. B P C L, P P C L आणि I O C L आणि एच पी सी एल याची प्रॉफिटेबिलिटी अशी काय म्हणायचं सायनुसायडल असते, कारण त्यांच्याकडे इन्व्हेंटरी गेन आणि इन्व्हेंटरी लॉस हा एक प्रकार असतो based on the crude oil prices. आणि खपत त्यांची चांगलीच वाढते, no doubt about it. Electricity P E व्हीचा अजून एवढा जोर वाढलेला नाही आहे, अजिबात वाढलेला नाही रादर. त्यामुळे ह्यांचे इयर ऑन इयर सेल्स वाढतात, प्रॉफिट्सही वाढतात, फक्त ते लिनियरली वाढत नाहीत. They will go up and down, up and down every quarter आणि एव्हरी इयर. त्याच्यामुळे ह्याचे तुम्हाला जे पी बाय जे आता रेशो सांगतो आहे ते अप्रॉक्सिमेशन केलेलं आहे मी, not that it is in a perfect. आणि ऑब्वियसली ज्याचे असे सायनुसायडल्स का काय असतात, प्रॉफिटेबिलिटी असते, ते शेअर नॉर्मली मार्केट अवॉइड करतं. त्याच्यामुळे हे तीन share H P, B P आणि I O C L नेहमीच याला विशेष डिमांड नसते. आता maybe you know B P I H P C एलला demand भरपूर वाढलेली आहे for various reasons, other reasons. Insider trading नाही म्हणत आहे मी, पण इन्सायडर न्यूज बऱ्याच लोकांना माहिती असेल, maybe it is getting privatise whatever else, पण that is the reason why H P C L is now shining currently. नंतर बघा इंडियन बँक सांगितलं तुम्हाला, एच यू एल सांगितलं, नाही एच यू एल नाही सांगितलं. एच यू एलचं बघा आत्ता पी बाय सत्तावन्न आहे, ती छत्तीस होणार आहे गोईंग फॉरवर्ड, कारण याचा पण profit one point five times वाढलेला आहे पाच वर्षामध्ये. अजून डबल प्रॉफिट कुठला सन फार्माचा डबल झाला प्रॉफिट, त्यामुळे याचा पण पी बाय हाफ होणार आहे. त्यानंतर हिंदुस्तान एरोनॉटिक्स याचा पण प्रॉफिट डबल झालेला आहे टू पॉईंट सेवन टाइम्स, त्यामुळे ह्याचा पण पी बाय हाफ होणार आहे. बजाज ऑटो याचा पण profit one point five times झाला, त्यामुळे पी बाय बावीस होणार आहे, तेहतीसची बावीस. नंतर oil India <clears throat> maybe it's okay. त्यामुळे एच पी सी एलचं प्रॉफिट सिक्स हंड्रेड म्हणजे सिक्स टाइम्स झालेला आहे, त्यामुळे याची पण P by one point four होणार आहे. नंतर अजून मोठे शेअर्स आपण बघितले, नाल्को बघितला, L I C fine housing, I R B हे सगळे बघितले आपण. सिप्ला पण बघा तीनशे टाइम्स ना थ्री टाइम्स प्रॉफिट झालेला आहे पाच वर्षामध्ये, त्यामुळे याचा पण पी बाय आत्ता जो ते तेवीस आहे तो आता महाग वाटतो आहे शेअर. ओके, तो फक्त सात पॉईंट पाच पी असणार आहे दोन हजार तीसला, provided profits increase by fifteen percent per annum or more than that, you know three times from दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस. ते वाढणार आहे की नाही तुम्ही ठरवायचं आहे. ओके, आत्ता आपण हिस्टॉरिकल परफॉर्मन्सप्रमाणे ते एक्स्ट्रापोलेट करतो आहे की पुढच्या पाच वर्षात असंच होणार आहे म्हणून, म्हणजे होईल की नाही हे तुम्ही तुम्ही गेस करायचं आहे. तुमचा बिझनेस ॲक्युमेन, तुमचं थिंकिंग, तुम्ही जे आजूबाजूला जे बघताय, कुठल्या कंपनीचा खप वाढतो आहे, कुठल्या कंपनीचा नाही वाढणार आहे, कुठला शेअर फ्युचरिस्टिक आहे किंवा कुठला शेअर सनराईज नाही आहे, सनसेट झालेला आहे, हे सगळं तुम्ही बघा. आता त्याच्यामध्ये एक हिंदुस्तान झिंक पण शेअर होता, मग अशी गेला का Hindustan Zinc which is ना प्रोड्युसिंग सिल्वर. आता सिल्वर परत पडलेला आहे, ओके, पण पडलेलं असलं तरीसुद्धा it is still giving good return to Hindustan Zinc. Okay, Hindustan झिंकचा P by वीस आहे आत्ता, तो गोईंग फॉरवर्ड टू बारा पॉईंट सिक्स होणार आहे. आणि Hindustan Zinc makes zinc which is use extensively in all industrial products. आणि ऑब्विसली सिल्वर तर काय तुम्ही आम्हीच यूज करतो किंवा घेतो, आपण जम्प करतो. कुठल्याही ॲसेट क्लास टॉपला असलं की ते विकायचं आणि बॉटमला असलं की ते घ्यायचं, हा साधा सोपा आणि कॉमन सेन्सिकल रूल आहे. गोल्ड आणि सिल्वर टॉपला होतं, लोकं विकतात आहे आता. गेले चार दिवस सोनं आणि सिल्वर पडतं आहे, ज्यांनी विकलं नाही त्यांनी आत्तासुद्धा विकायला हरकत नाही आहे, कारण ते अजून पण खाली येऊ शकतं. तुमच्या एक्सपर्टला विचारा, त्याप्रमाणेच तुम्ही <clears throat> विका किंवा घ्या. पण कॉमन सेन्सचा रूल आहे की जे टॉपला असतं ते विकायला पाहिजे आणि जे बॉटमला असतं ते घ्यायला पाहिजे. ओके, बघा तुम्हाला पटतंय का. चॅनल बघत राहा आणि फॉरवर्ड करत राहा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके.